Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार पक्षाचे मुख्य कार्यालय गांधी भवन शहागंज येथे महायुती सरकारच्या विरोधात शुक्रवारी काँग्रेसचे कार्यालय गांधी भवन समोर चिखल फेक आंदोलन करण्यात आले. राज्यातील व केंद्रातील भाजपा सरकार हे शेतकरी, कष्टकरी, दलित, अल्पसंख्याक, महिला, तरुण, गरीब, सामान्य जनतेच्या विरोधात असल्याने तसेच स्पर्धा परीक्षा वेळेवर घेतल्या जात नसून त्यामध्ये होणाऱ्या गैरकारभाराविरोधात हे आंदोलन करण्यात आले असल्याची माहिती शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शेख युसुफ यांनी माध्यमांद्वारे दिली आहे.
चे आमचे सन्माननीय अध्यक्ष यांच्या सूचनेनुसार आज आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे चिखलफेक आंदोलन केलेलं आहे. या भ्रष्टाचार, या महाभ्रष्ट महायुती सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण यांनी ज्या विद्यार्थीबरोबर खेळ खेळलेला आहे, नेटमध्ये ते री री एक्झाम घेऊ लागले आहे, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि हे महायुती सरकार हे जाती धर्मामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करू लागलेले आहे. आमचे इथे इथले Maharashtra चे उद्योगधंदे बाहेरच्या स्टेटमध्ये जात आहे. इथे शेतकऱ्याला हमी भाव नाही आहे, शेतकऱ्याला यांच्या सुरक्षा नाही आहे, महिलाला सुरक्षा नाही आहे, बेरोजगारी वाढलेली आहे. म्हणून आम्ही प्रदेश काँग्रेसच्या आदेशानुसार आज शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे हे महा चिखलफेक आंदोलन केलेलं आहे.